नक्कीच सध्या संपूर्ण ratnagiri जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचे मतदान प्रक्रिया पार पडते आणि अशातच आता आपण भडगाव जिल्हा परिषद गटामध्ये आहोत. खरं तर बघायला गेलं तर आज सकाळपासून जी आपल्याकडे आकडेवारी आली ती सकाळी साडेसात वाजल्यापासून साडेदहा वाजेपर्यंत दहा टक्के मतदान संपूर्ण खेड शहरामध्ये झालं होतं आणि साडेदहा वाजल्यापासून साडे अकरा वाजेपर्यंत तब्बल पंचवीस टक्के मतदान हे खेड शहरामध्ये झाल्याची आकडेवारी आपल्या समोर येते. आणि प्रत्यक्षदर्शी जर बघायला गेलं तर खेडवासियांचा चांगला प्रतिसाद ह्या निवडणुकीला भेटलेला आहे. खरं लोकशाहीचा हक्क वाज बजावण्यामध्ये खेडवाल्यांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बोललं जातं की गेल्या काही दिवसांपासून जे आरोप प्रत्यारोप चालले होते ते ह्या भडगाव जिल्हा परिषद गटावरून चालले होते. खरं बघायला गेलं तर खासदार unil tatkare यांचे मेवणे ajay birvatkar या ठिकाणी उभे आहेत. तसेच गृहराज्यमंत्री yogesh kadam यांचे शिलेदार म्हणून त्यांची ओळख असे ravindra reval यांची देखील या मतदारसंघातून वर्णी लागणार आहे. खरं बघायला गेलं तर महायुतीमध्ये जे बंडखोरीचं चित्र निर्माण झालं होतं, हे जे बंडखोरीचं चित्र आता ह्याच मतदारसंघातून प्रथमदर्शी पाहायला भेटतं. एकीकडे राष्ट्रवादीकडून उभे असलेले ajay birvatkar आणि शिवसेनेकडून उभे असलेले ravindra reval यांच्यामध्ये ही थेट लढत असणार आहे. बघायला गेलं तर भडगाव जिल्हा परिषद गट हा नेहमी चर्चेत राहिलेला गट आहे आणि या गटाकडे आता संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. एकीकडे जेव्हा गेल्या दोन तीन दिवसापूर्वीपासून जेव्हा भाषणं झाली त्या भाषणामध्ये मेन प्रामुख्याने विकासाचे मुद्दे ह्या ठिकाणावरनं मांडले गेले. इथले स्थानिक आमदार असतील, राज्याचे गृहराज्यमंत्री असतील yogesh kadam यांनी प्रथमदर्शी विकासाला प्राधान्य देण्याचं आवाहन या ठिकाणी केलं होतं. तसेच याच मतदारसंघातून unil tatkare असतील खासदार यांनी देखील थेट विरोधकांना झंझावत दिला होता की कशा प्रकारे निवडणुका होतील आणि आमचे उमेदवार कशा प्रकारे निवडून येतील. स्वबळाचा नारा त्यांनी दिला होता आणि हा स्वबळाचा नारा आता कितपत योग्य ठरतोय हे पाहणं योग्य आहे. एकंदरीत जर या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर सध्या परिस्थिती पाहता, लोकांच्या प्रतिक्रिया पाहता सध्याच्या स्थितीला इथून शिवसेना चे जे शिवसेनेचे उमेदवार आहेत हे कुठे ना कुठेतरी त्यांचं पारडं जड असल्याचं प्राथमिक चित्र समोर येतंय. पण अजून संध्याकाळपर्यंत इथे मतदान प्रक्रिया पार होणार आहे. एकूण संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत सर्वात कितीपर्यंत आकडा या ठिकाणी येतोय, भडगाव जिल्हा परिषद गटामध्ये किती टक्के मतदान प्रक्रिया पार पडतंय ह्याच्यावरती आता इथल्या उमेदवारांचं भविष्य अवलंबून असणार आहे. कॅमेरामन वैभवसह मी शुभम, एल एक्स मराठी, खेड.